बागलकोटमध्ये पेटलेले 50 ट्रॅक्टर हे फक्त निदर्शन नव्हतं, तर त्या ऊस उत्पादकांच्या शतकानुशतकांच्या कष्टांना लागलेली आग होती. ज्यांच्या हातांनी दिवस रात्र राबून ऊस उगवला होता, त्याच हातांनी आज ऊस ट्रॅक्टरला आग लावली होती. परंतु याला कारणही तसंच होतं बरं का. नक्की कारण काय होतं जाणून घेऊयात आजच्या महत्वपूर्ण ऊस दर विषयक व्हिडिओमधून. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका आपल्या सर्वांचं आजच्या ऊस विषयक व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. मंडळी, गेल्या काही दिवसांपासून आपण ऊस दर आंदोलनाबद्दल काही व्हिडिओ केले होते, ते देखील तुम्ही पाहिलेच असतील. ऊसाला योग्य तो दर मिळत नाही यासाठी चालू असलेल्या संघर्षावर अजूनही तोडगा निघाला नाही. ही परिस्थिती फक्त महाराष्ट्रातच नाही तर कर्नाटकामध्ये देखील अधिक चिघळलेली पाहायला मिळाली. महाराष्ट्रात आंदोलने झाली तर कर्नाटकामध्ये संतापाने 50 ऊस ट्रॅक्टर जाळून टाकल्याचे समोर आले आहे. कर्नाटकमध्ये ऊसाला 3500 रुपये दर मिळावा ही त्यांची मागणी केवळ पैशासाठीच नव्हती, तर ऊस उत्पादकांच्या परिश्रमाच्या सन्मानासाठी होती. कारण ऊस लावणं म्हणजे फक्त पीक देणं नव्हतं, तर ते एक वर्षभराचं युद्धच होतं. जमिनीचा हट्ट, हवामानाची अनिश्चितता, वाढते खर्च, कर्जाचे तडाखे आणि तरीही शेतकरी पहाटे उठून पुन्हा त्याच ऊसाला पाणी देतो, खते टाकतो. का? कारण त्याच्या मनात एकच आशा असते, माझ्या पिकाला नाही तर माझ्या मेहनतीला तरी भाव मिळेल. पण जेव्हा कारखान्याचा अन्याय, तुटपुंजा दर आणि सरकारचे दुर्लक्ष यामुळे त्यांचं जगणंच कठीण होत चाललंय हो. त्यामुळे या कष्टाळू बळीराजाच्या हातातला संयमच तुटलाय. म्हणूनच 50 ट्रॅक्टर पेटवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्या ज्वालांमध्ये फक्त ऊस जळत नव्हता, तर माझ्या बळीराजाच्या वर्षभराचा घाम, काळजी, कर्ज आणि न ऐकल्या गेलेल्या वेदना धगधगत होत्या. त्या ज्वालांमध्ये फक्त ट्रॅक्टरच नाही तर ऊस उत्पादकांची जखम जळत होती, त्यांच्या कष्टांचा घाम जळत होता. जवळपास 50 ट्रॅक्टर पेटवले गेले आहेत. त्यामुळे त्या परिसरात अक्षरशः तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. कर्नाटकमधील बागलकोट येथील समीरवाडी कारखान्याजवळील ही घटना आहे. आता तरी शासन, कारखानदार आणि प्रशासनाने हे दृश्य घटना म्हणून नाही तर शेतकऱ्याच्या वेदनेचा शेवटचा इशारा म्हणून ओळखून साखर कारखानदारांसोबत बैठक घेऊन शेतकऱ्यांची असलेली मागणी पूर्ण करावी अशी देखील मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला काय वाटतं, झालेली ही घटना कितपत शेतकऱ्याच्या कष्टाला मोल देणारी असेल? उचललेलं हे पाऊल योग्य होते का? आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या बाकी शेतकरी बंधूंना देखील पाठवायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बाकी आपल्या इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना देखील पाठवायला विसरू नका. धन्यवाद.